नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण मस्त अशी मसूरची आमटी बनवणार आहोत. छान लागते मैत्रिणींनो, भातासोबत तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता. एकदम टेस्टी लागते, झटपट होणारी आहे आणि कमी साहित्यात बनणारी आहे. नक्की बनवून बघा तुम्ही एकदा, तर नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडणार आणि एकदम कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी आहे आणि तेवढीच टेस्टी पण लागते. तर इथे बघा, मी तेल टाकून घेतलेले, तेल गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचं आहे. आणि आपल्याला मी इथे 2 मोठे कांदे घेतलेले, एकदम बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो नाही टाकायचा आहे, फक्त कांदा, थोडा कांद्याचा जास्त वापर करायचा आहे इथे. तर मी 2 कांदे बारीक चिरून घेतले, ते टाकून घेतले. त्यानंतर मीठ टाकून घेतलेलं आहे. कांदा आपल्याला 1 ते 2 मिनटासाठी परतून घ्यायचा आहे. आणि मसूरची डाळ असते ती मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि 3 ते 4 मिनटासाठी आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवून द्यायची. आणि नाही भिजत टाकली, डायरेक्ट धुतली टाकली तरी लगेच शिजते मसूरची डाळ. मसूरची डाळ शिजायला जास्त वेळ नाही लागत, लगेच शिजल्या जाते ती आणि एकदम भन्नाट अशी मस्त आमटी तयार होते मैत्रिणींनो. तर आपल्याला भाजीला काही नसेल आणि पिवळी डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने. तर इथे कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आपला कढीपत्ता, मस्त असा गावठी कढीपत्ता आहे तो पण टाकून घेतला आहे. आणि कांदा वगैरे आपला व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आणि मी एक साईडला जी डाळ धुवून टाकून घेतलेली होती, हळद टाकली, सॉरी हळद घेतली टाकून मी. हळद टाकल्यानंतर तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची हळद. आणि एक साईडला मी जी डाळ धुतलेली होती आता ती टाकून घ्यायची. मसाला आपल्याला नंतर टाकायचा आहे वरून. पहिली डाळ आपल्याला कांदा आणि जिरा याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर इथे मी डाळ टाकून घेते आणि डाळ 1-2 मिनटासाठी आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. तर इथे डाळ टाकून घेते बघा, मी भिजत टाकलेली डाळ. मसूरची डाळ ही लगेच शिजल्या जाते. तर आपल्याला त्या कांदा जिरं कढीपत्त्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची, पाणी टाकायचं, 1-2 मिनटासाठी शिजून द्यायची.